आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तणावमुक्त वातावरणात परीक्षा देण्याचं महत्त्व याविषयी पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. नागपूरच्या नवीन महापौरांच्या निवडीसाठी आज निवडणूक होणार आहे. विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार विशेष बैठक सकाळी 11 वाजेपासून रेशीमबागेतील सुरेश भट सभागृहात सुरू आहे. या विशेष बैठकीत अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नागपूर महानगरपालिकेतील महापौरपद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षित ठेवण्यात आल्यानं भाजपाकडून नीता ठाकरे यांना संधी देण्यात आली आहे, तर काँग्रेसनं स्नेहल ठाकरे यांना उभं केलं आहे. उपमहापौर पदासाठी भाजपाकडून लीला हातीबेड तर काँग्रेसकडून विवेक निकोसे हे रिंगणात उभे आहेत. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत एकूण 151 सदस्यांपैकी भाजपनं 102 जागा तर काँग्रेसनं 34 जागांवर विजय मिळवला आहे. छत्तीसगड आणि भामरागड तालुक्यातील सीमावर्ती भागातल्या जंगलात पोलीस आणि नक्षल्यांमध्ये गेल्या 3 दिवसापासून सुरू असलेल्या चकमकीत 3 नक्षलवादी ठार झाले आहेत. या चकमकीत एक जवान शहीद आणि एक जवान जखमी झाला आहे. तिघांचेही मृतदेह पोलिसांना सापडले असून त्यात 2 पुरुष आणि एक महिला नक्षलीचा समावेश आहे. असोसिएशन फॉर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट यांच्या वतीनं आयोजित करण्यात येणाऱ्या ॲडव्हान्टेज विदर्भ 2026 खासदार औद्योगिक महोत्सवाच्या तिसऱ्या आवृत्तीचं उद्घाटन सोहळा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसर, अंबाझरी अमरावती मार्ग इथं सुरू असून या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री आणि खासदार औद्योगिक महोत्सवाचे प्रवर्तक नितीन गडकरी आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. विदर्भ साहित्य संघाच्या अध्यक्षपदाच्या आणि कार्यकारी मंडळ सदस्यासाठी सुरू असलेल्या निवडणुकीत संदर्भात काल डॉ. शरद निंबाळकर आणि डॉ. श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी पत्रकारांना संबोधित केलं. सदस्यांनी मतदान करताना विदर्भ साहित्य संघाची परंपरा कायम राहील, तसंच वाङ्मयीन प्रतिमा प्रतिष्ठा असणारा अध्यक्ष आणि कार्यकारिणी सदस्य निवडावेत असं आवाहन त्यांनी केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण संध्याकाळी 6 वाजता ऐकू शकाल.